ही 11 कामे नेहमी जगापासून लपून करा. 1. आपला आनंद शांतपणे सेलिब्रेट करा. 2. जे काही विकत घ्यायचे आहे ते आरडाओरडा न करता विकत घ्या. 3. आवडीच्या लोकांबरोबर वेळ घालवा. बाकीचे तर तुमचा टाईम बर्बाद करतील. 4. आपले नुकसानसुद्धा प्रायव्हेट ठेवा आणि गपचूप सहन करा. आपल्या घर परिवारातील गोष्टी कोणाशीही शेअर करू नका. जर तुम्ही ते शेअर करता तर तुम्हाला नंतर पस्तावा होऊ शकतो. 5. लोक जळण्यासाठी उत्सुक असतात की तुम्ही किती कमवता. तुम्ही आपली संपत्ती जेवढी गुपित ठेवता येईल तेवढं ठेवा, तेच तुमच्यासाठी चांगलं आहे. 6. जर तुमचा सार्वजनिक रूपात अपमान केला जात असेल तर त्याचा उत्स्फूर्तपणे प्रतिकार करा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या अपमानाचा प्रचार कराल तर खूप सारे लोक तुमचा अपमान करतील. 7. मनात अशा खूपशा गोष्टी असतात ज्या जग जाहीर करण्यामुळे तुम्ही आपल्या आजूबाजूला संकट उभे करू शकता. 8. बुद्धिमान मनुष्य त्याच विचारांना व्यक्त करतो जो त्याच्या हिताचा असतो. जर तुम्ही कोणा योग्य गुरूंपासून दीक्षा घेतली असेल तर त्यांच्याद्वारे दिलेला गेलेला मंत्र, गुरुमंत्र तुम्ही गुप्त ठेवा, त्याने तुम्हाला जास्त लाभ होईल. 9. जर तुम्ही कुठल्याही प्रकारची औषधं खात असाल तर ते सुद्धा गुपित ठेवा. असे मानले जाते की औषधाचा असर तोपर्यंत असतो जोपर्यंत तो गुपित असतो. 10. जर कोणी तुम्हाला विनाकारण तुमचं वय विचारत असेल तर त्याला मुळीच सांगू नका. 11. तुम्ही जे सुद्धा दान करता ते कोणाला सांगू नका, ते गुप्त ठेवा, तरच त्याचा लाभ तुम्हाला मिळेल. असे बोलले जाते की गुपित दान केले तर ते देवाच्या नजरेत येते. तुम्हाला ही पोस्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.